नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री, Jayashri Home kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत पत्तागोबीचे धपाटे. तर मी इथं एक मोठी वाटी पत्तागोबी बारीक चिरून घेतलेली आहे. त्याचबरोबर इथे एक, एक वाटी कोथिंबीर घेतलेली आहे, कांद्याची पात घेतलेली आहे आणि जो पांढरा भाग असतो तो सुद्धा घेतलेला आहे. त्यासोबत सोबत मी आलं घेतलेलं आहे आणि इथं काही मसाले घेतलेले आहेत. तर चिली फ्लेक्स घेतलेली आहे, चवीनुसार मीठ, ओवा, एक हिरवी मिरची, धने जिरे पूड, हळदी पावडर आणि लाल तिखट, सोबतच जिरे घेतलेले आहेत. तर तुम्ही लाल तिखट किंवा चिली फ्लेक्स दोन्हीमधलं कुठलंही एक घालू शकता, बिलकुल ऑप्शनल आहे. तर आता बनवायला सुरुवात करूया. तर मी इथं काही पीठं घेतलेली आहेत, तर इथं बघू शकता तुम्ही. तर इथं मी दोन वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, एक वाटी बेसन पीठ, सोबतच अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि एक वाटी गव्हाचं पीठ. तर हे सर्व पीठ आपण चाळून घेऊया. तर इथं बघू शकता अशा पद्धतीने आपले सर्व पीठ चाळून झालेले आहेत आणि हे धपाटे खायला तर चविष्ट आहेतच आहेत आणि बनवायला पण खूप सोपे आहेत आणि खुसखुशीत होतात. तर पीठ आपलं चाळून झालेलं आहे, तर बनवायला सुरुवात करूया. तर यामध्ये आपण सर्वप्रथम हे सुके मसाले घालणार आहोत. तर सुके मसाले घालून घेऊया. यानंतर यामध्ये आपल्याला घालायची आहे पत्तागोबी. तर मी बारीक चिरून घेतलेली आहे. यानंतर कांद्याचा पांढरा भाग, त्याचबरोबर भरपूर सारी कोथिंबीर आणि कांद्याची पात. तर हे सर्व जिन्नस एकजीव करून घेऊया. आणि आलं बिलकुल ऑप्शनल आहे, आवडत असले तर यामध्ये आपण खुसखुशीत होण्यासाठी तेल घालणार आहोत. तर मी एक चमचा तेल घालत आहे आणि थोडं थोडं पाणी घालून याला छान असं मळून घ्यायचं आहे. तर यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि छान असं घट्टसर मऊ पीठ मळून घ्यायचं आहे. तर पीठ मळून घेऊया. तर इथं बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने पीठ छान मळून झालेलं आहे आणि मी याला थोडंसं वरून तेल सुद्धा लावलेलं आहे. तर आपण आता लगेच धपाटे बनवायला सुरुवात करूया. तर धपाटे बनवण्यासाठी मी इथे प्लास्टिक सीट घेतलेली आहे. तर तुम्ही इथं बघू शकता प्रत्येकाच्या घरी नसतो, त्यामुळे मी नेहमी प्लास्टिक सीटचाच वापर करा असं सांगते, कारण की प्रत्येकाच्या घरात अवेलेबल असते आणि करायला आणि खूप सोपं आहे. तर यावर आपल्याला थोडासा तेलाचा हात लावायचा आहे प्लास्टिक सीटला.
आणि प्लास्टिक शीटला थोडासा तेलाचा हात लावल्यानंतर इथं एक छोटासा असा बॉल घ्यायचा आहे आणि छोटासा बॉल घेतल्यानंतर यावर ठेवून हलकासा प्रेस करायचा आहे आणि पाण्याच्या हाताने अलगद हा धपाटा थापून घ्यायचा आहे. एकदम छान असा थापला जातो. तर कितपत तुम्हाला जाड पातळ हवा त्यानुसार तुम्ही हा थापून घ्यायचा आहे आणि नंतर यावर तुम्हाला छिद्र पाडायचं आहे. बनवायला पण खूप सोपा आहे आणि वेळ सुद्धा कमी लागतो आणि त्यामुळेच मी प्रत्येक वेळेस प्लास्टिक शीटचाच वापर करते. यावर खूप छान असं थापल्या जाते आणि मेहनतही कमी लागते. तर इथं बघू शकता अतिशय छान असा आपला धपाटा थापून झालेला आहे. तर इथं बघू शकता अतिशय छान असा आपला धपाटा थापून झालेला आहे. तर यावर असं मध्ये छिद्र करायचं आहे. तर आपण छिद्र करून घेऊया आणि अलगद असा काढला जातो हा धपाटा. इथं बघा अशा पद्धतीनं. आणि आपल्याला तव्यावर घालायचा आहे. तर तवा मी आधीच तापवायला ठेवलेला होता आणि आपल्याला कडेने असं तेल सुद्धा सोडायचं आहे. अतिशय टेस्टी हा खरपूस धपाटा बनतो. खुसखुशीत होण्यासाठी कडेने तेल सोडायचं आहे आणि मध्यभागी सुद्धा. आणि खरपूस होईपर्यंत हा धपाटा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर अशाच पद्धतीने आपण सर्व धपाटे बनवून घेऊया. तर एक साईड आपला धपाटा छान भाजलेला आहे, तर दुसऱ्या साईड आपण भाजून घेऊया. तर इथं बघू शकता तुम्ही अतिशय छान असे पत्तागोबीचे धपाटे होतात. पण पत्तागोबी घेताना तुम्ही हिरवी पत्तागोबी घ्या, पूर्ण सफेद झालेली पत्तागोबी घेऊ नका, कारण की ते जास्त उग्र लागू लागते. तर कोवळी पत्तागोबीचा वास येत नाही आणि ती हिरवी हिरवी असते. तर धपाट्याला तशीच पत्तागोबी वापरा, कोवळीवाली पूर्णपणे हिरवी असते ती आणि याचा वास सुद्धा येत नाही आणि उग्र सुद्धा लागत नाही. याचे धपाटे एकदम टेस्टी लागतात. खरपूस बघू शकता याचा कलर किती छान आलेला आहे. तर आपण हा धपाटा खरपूस भाजून घेऊया. तर मी इथं दुसरा धपाटा घेतला आता बनवायला. तर अलगद असा हाताने छान असा धपाटा थापल्या जातो. तर छान असा धपाटा धाप तर रेडी झालेला आहे आपला पत्तागोबीचा धपाटा, तुम्ही बघू शकता. आणि जेव्हा आपण हा धपाटा बनवतो तेव्हा त्याचा खमंग असा सुगंध सुटतो की तेव्हाच खावासा वाटतो. तर एक वेळेस तुम्ही नक्की ट्राय करा पत्तागोबीचा धपाटा. तर इथं बघू शकता याचा रंग किती छान आलेला आहे आणि खरपूस सुद्धा भाजलेला आहे.
तर आता आपण हा धपाटा काढून घेऊया आणि दुसरा धपाटा आपण तव्यावर घालणार आहोत. तर तव्यावर आपण दुसरा सुद्धा धपाटा घातलेला आहे आणि कडेने तेल सोडायचं आहे. आणि तर दुसरा सुद्धा आपला धपाटा एकदम छान असा भाजलेला आहे. आणि जेव्हा पण तुम्ही हे धपाटे भाजता तेव्हा मीडियमच गॅसवर भाजा, म्हणजे छानपैकी आतपर्यंत खुसखुशीत भाजल्या जातात आणि चविष्ट सुद्धा लागतात. हाय फ्लेमवर भाजल्यावर ते फक्त वरतूनच भाजल्या जातात, आतपर्यंत खुसखुशीत भाजत नाही, म्हणून ही टीप लक्षात ठेवा. आणि छान असे खरपूस धपाटे आपण बनवून घेऊया. तर आता मी मोठे मोठे धपाटे बनवलेले आहेत, तर आता छोटे बनवणार आहोत आपण. तर रेडी झालेले आहेत आपले पत्तागोबीचे धपाटे. तर इथं बघू शकता अतिशय एक आणि एक आपला धपाटा खुसखुशीत झालेला आहे आणि भरपूर सारे धपाटे झालेले आहेत, इथं सुद्धा आहेत. तर इथं बघू शकता आणि अतिशय छान असे धपाटे झालेले आहेत, खुसखुशीत झालेले आहेत आणि टेस्टी सुद्धा. तर गरमागरम धपाटे आपण दह्यासोबत सर्व करूया. तर मग कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा. आणि असेच माझे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी असेच माझे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद.